नमस्कार. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवराय, राजमाता जिजाऊ मासाहेब, क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या विचारांना विनम्र अभिवादन करत, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांची पताका खांद्यावर घेऊन, आदरणीय लोकनेते चंद्रजी पवार साहेब यांचा आशीर्वाद घेत आज मी माझ्या प्रदेशाध्यक्ष पदाच्या व्यासपीठावरचं पहिलं भाषण करत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आजची बैठक ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आली ते राज्याचे उपमुख्यमंत्री, मनगटाच्या ताकदीइतकाच रोखठोक निर्णयाची क्षमता असणारे, आजही युवकांच्या हृदयावरती आधिराज्य गाजवणारे आदरणीय अजितदादा, राष्ट्रीय कार्याध्यक्ष आमचे मार्गदर्शक आदरणीय प्रफुल्लभाई पटेल, प्रांताध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब, एक सावित्रीची लेक म्हणून महाराष्ट्रामध्ये फिरत असताना कायम माझ्या पाठीशी राहणारे आणि बहुजनांच्या प्रश्नांसाठी आक्रमकपणाने भूमिका घेणारे आदरणीय भुजबळ साहेब, आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब, आदरणीय रामराजे निंबाळकर साहेब, आदरणीय वळसे पाटील साहेब आणि व्यासपीठावरती ज्यांनी ज्यांनी लोकप्रतिनिधी म्हणून मंत्रिपदाची शपथ घेतली ते सर्व मंत्री, आपापल्या विधानसभेतून लोकप्रतिनिधी म्हणून काम करणारे सर्व आमदार, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेला आणि आदरणीय दादांवरती प्रेम असणारा कार्यकर्ता, माझ्या महिला रणरागिणी, पत्रकार बंधू आणि भगिनींनो, तुझीच साथ संगत हवी, तुझीच साथ संगत हवी, आपलंच आभाळ आपलंच धरती, चालत राहू असेच सारे वादळ घेऊन खांद्यावरती. दादा, इथे येणारा प्रत्येक कार्यकर्ता तुम्हाला हे सांगण्यासाठी आलेला आहे, तो इतक्या सहजासहजी आलेला नाही. तुम्ही जो निर्णय घेतलाय, जो विकासाचा निर्णय घेतलाय, त्या निर्णयाबरोबर आम्ही सगळे सोबत आहोत. हा भरभक्कम पाठिंबा देण्यासाठी, हा भरभक्कम पाठिंबा देण्यासाठी हा कार्यकर्ता इथपर्यंत पोहोचलेला आहे. दादा, हा कार्यकर्ता तुमच्याकडून ऊर्जा घेऊन जाणार आहे. त्याच्यामुळे दादा आपल्याकडे आलं आणि काम झालं नाही असं कोणत्या कार्यकर्त्याचं होत नाही. सांगतो करतो ही भाषा नाही. एकदा नंतर दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा हेलपाटे मारायला लावलेत असली कोणती पद्धत नाही. कार्यकर्ता आला की त्याचं काम झालं पाहिजे आणि हीच ऊर्जा या ठिकाणी तुम्हाला दिली जाणार आहे.
या ठिकाणी येणारा कार्यकर्ता हा रिकाम्या हाताने जाणारा नाही, तो जाताना विकासाचा वादा आणि दादांकडून ऊर्जा घेऊन जाणार आहे. दादा, आपण कोरोनासारख्या महामारीच्या विरोधातली लढाई सगळेजण एकत्र लढलो. महाराष्ट्रावरती कोणतंही संकट आलं, मग ते महापूर असो, तोक्ते वादळ असो, कोरोनासारखी महामारी असो, महाराष्ट्राचा माणूस एकत्र येतो, लढतो आणि जिंकतो. कारण हा महाराष्ट्र छत्रपती शिवरायांच्या विचारांचा महाराष्ट्र आहे आणि हे आम्ही दाखवून दिलेलं आहे. या कोरोना कालावधीमध्ये दादा आपण एकमेव मंत्री असा असाल की ते मंत्रालयापासून सर्वसामान्य घटकांपर्यंत उपस्थित होते. या महाराष्ट्राला कोरोनाच्या महामारीमधून बाहेर काढत असताना आपण ज्या पद्धतीने या महाराष्ट्राची जनतेची सेवा केली, हा महाराष्ट्र कदापि विसरणार नाही. दादा, 8 मार्च आमच्या महिलांचा जागतिक दिवस. खरं तर जागतिक महिला दिवस म्हणून आम्ही अनेक कार्यक्रमाने साजरा करतो, पण आपल्याला अर्थमंत्री म्हणून अर्थसंकल्प सादर करण्याची संधी मिळाली. दादा, आपण त्यावेळेस आम्ही आमच्या महिलांसाठी खरं तर कोरोना कालावधीमध्ये 85,000 पुरुषांच्या मृत्यूची नोंद आहे. या 85,000 पुरुषांच्या मृत्यूची नोंद म्हणजे आमच्या 85,000 महिला भगिनी विधवा झाल्या. दादा, या विधवा महिला भगिनीसाठी आपण पंडिता रमाबाई उद्योजक विकास योजना आणली, बाल संगोपन योजना आणली, महिलांसाठी जिजाऊ राजमाता गृहस्वामिनी योजना आणली. ठीक आहे, सरकार बदललं म्हणून ह्या योजना घेऊन जाता आल्या नाही, त्यातली फक्त बाल संगोपनाची योजना आता सुरू आहे. दादा, तुमच्या संमतीने आणि साक्षीने निश्चितपणाने याचा पाठपुरावा तर आम्ही आयोग म्हणून करत होतो, पण मला आता खात्री वाटते आणि महाराष्ट्रातल्या महिला भगिनींना मी आवर्जून सांगू इच्छिते की विधवा महिला असतील, परित्यक्ता असतील, निराश्रित असतील, या सगळ्या महिलांच्यासाठी खऱ्या अर्थानं योगदानाचं काम आता इथून पुढे उपमुख्यमंत्री म्हणून अजितदादा करतील आणि हा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करते. दादा, खरं तर बऱ्याच जणांनी प्रश्न केला, मेसेज केले, फोन केले आणि आज हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात, रुपाली चाकणकर इथं कशी? खरं तर महाराष्ट्रामध्ये फिरत असताना प्रदेशाध्यक्ष म्हणून काम केलं. महाराष्ट्रामध्ये जी ओळख दिली ती पक्षाने दिली, आदरणीय लोकनेते शरदचंद्रजी पवार साहेब यांनी दिली. साहेब दैवत आहेत, त्याच्यामुळे साहेबांच्या विरोधातली कोणतीच भूमिका नाही. आम्ही साहेबांचा आशीर्वाद घेऊन, शाहू फुले आंबेडकरांचा वारसा आणि विचार घेऊन या ठिकाणी उपस्थित आहोत. पण त्याचा अर्थ असा नाही की साहेबांच्या सोबत जे आहेत त्यांच्या विरोधात नाही. त्याच्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये आजची जी बैठक होतीये ती आदरणीय साहेबांचा विचार घेऊनच होतीये. आमचा हा विचार आहे, तो विचार हा कोणाच्या विरोधात नाही, कोणाच्या संघर्षात नाही, कोणाच्यावरती टीका करण्यासारखी नाही. पण तुम्ही आम्हाला बोलायला लावलं तर आमच्या शब्दाला तिची धार आहे.
दादा, मी प्रदेशाध्यक्ष म्हणून काम केलं. 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये प्रदेशाध्यक्ष म्हणून काम करत असताना घरावरती तुळशीपत्र ठेवून महाराष्ट्र पिंजून काढला. शहरी भाग, ग्रामीण भाग, आदिवासी वाड्या वस्त्या पाड्यांपर्यंत जात मोठ्या प्रमाणात संघटना एकत्र केली. या 2.5 वर्षाच्या कालामध्ये या कामाची पोचपावती म्हणून मला आयोगाचं अध्यक्षपद दिलं. आयोगाचं अध्यक्षपद देत असताना मला सांगितलं की आज संघटनेचं काम करत असताना आयोगाचं अध्यक्षपद दिलं तर संघटनेला ताकद मिळेल. पण असं काही घडलं की जेणेकरून माझा राजीनामा घेतला गेला. दादा, हा राजीनामा नाट्य कशासाठी होतं? खरं तर आदरणीय साहेबांनी महिला धोरण राबवलं. खरं महिलांना तिथं प्रगतीला संधी द्यायला हवी होती, तिथंच महिलांची संख्या कमी का होती हा सुद्धा एक आत्मपरीक्षणाचा विषय आहे. ज्या पद्धतीने राजीनामा घेतला गेला ती सल 15 महिने माझ्या मनात होती. दादा, आज मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देते. मी 15 महिन्यानंतर पक्षाच्या व्यासपीठावरती आलेली आहे. हा सन्मान तुम्ही मला दिला, एका कार्यकर्तीला दिला. कारण पदा इतकीच माणसं लाख मोलाची असतात. संदेश तुम्ही प्रत्येक कार्यकर्त्याला देताय. ओघाने येणाऱ्या काळामध्ये बऱ्याचशा गोष्टी सांगता येतील, मी फार वेळ घेणार नाही. पण आयोगाची अध्यक्ष म्हणून महाराष्ट्रामध्ये फिरत असताना महिलांचे अनेक प्रश्न सोडवण्याची संधी मिळाली. यामध्ये 35% महिला या महाराष्ट्रामध्ये वर्किंग वुमन म्हणून काम करतात. यांच्यासाठी ICC committee असतील, बालविवाह रोखण्यासाठी सर्वसमावेशक धोरण असेल, अंधश्रद्धा रोखण्यासाठीच्या उपाययोजना असतील, विधवा महिलांसाठीचा नियोजन असेल, कौटुंबिक हिंसाचार असतील. आणि आपण पाहतोय गेले काही महिन्यांपासून महाराष्ट्रामधून बेपत्ता होणाऱ्या मुलींची, महिलांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. यासाठी राज्य महिला आयोगाच्या वतीनं अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग अवेअरनेसचे प्रोग्राम राबवत खऱ्या अर्थानं या सगळ्या गोष्टींना संरक्षण देण्याची भूमिका घेतली. पण मी आयोगाची अध्यक्ष असताना सरकार वेगळ्या विचाराचं, त्याच्यामुळे काम करत असताना प्रचंड मोठ्या प्रमाणात मर्यादा होती. पण मला खात्री वाटते या व्यासपीठावरून महाराष्ट्रातल्या तमाम महिला भगिनींना मी सुरक्षतेचा आत्मविश्वास देते आणि तेही दादांच्या संमतीने. दादा, महाराष्ट्रातल्या महिलांच्या सुरक्षतेची जबाबदारी ही आपल्या खांद्यावर असेल आणि ती आपण समर्थपणे पेलू. आपण सगळ्यांनी पुन्हा एकदा प्रदेशाध्यक्ष म्हणून ही संधी दिली. खरं तर माझ्या राजकारणाचा जन्मच हा संघटनेतला. खडकवासला महिला अध्यक्ष, पुणे शहर अध्यक्ष, प्रदेश अध्यक्ष, राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष, संघटनेत काम करत असताना चळवळी कार्यकर्त्याला, रस्त्यावर आंदोलन करणाऱ्या कार्यकर्त्याला 15 महिने व्यासपीठापासून, पक्षापासून का बाजूला ठेवलं हा प्रश्न होता, पण दादा आपण ही सल दूर केली. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या मनापासून आभार व्यक्त करते. आपण मला सगळ्यांना प्रदेश अध्यक्ष पदाची धुरा सांभाळण्याची संधी दिली. येणाऱ्या निवडणुकीच्या काळामध्ये निश्चितपणाने सामोरे जात असताना मतदानांचा, महिलांचा जो टक्का वाढलेला असेल तो राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या सक्षम बळकटने वाढलेला असेल, हे निश्चितपणाने आणि खात्रीपूर्वक दादा तुम्हाला सांगू इच्छिते. रख वो मंजर भी आएगा, रख हौसला वो मंजर भी आएगा, प्यासे के पास चलकर समंदर भी आएगा. थक कर बैठे ना मंजिल के मुसाफिर, थक कर बैठे ना मंजिल के मुसाफिर, वो मंजिल भी आएगी और मिलने का मजा भी आएगा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई. यानंतर मी राष्ट्रवादी पक्षाची मुलुख मैदान.